नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. छगन भुजबळांचा जरांगे पाटलांना कडक इशारा. भुजबळांमुळे ओबीसी मराठा वाद पेटला, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जातीनिहाय जनगणना करा, म्हणजे ओबीसी समाज नेमका किती आहे हे समोर येईल. ओबीसी नेत्यांना ठरवून पाडलं जात आहे, त्यामुळे यापुढे फक्त शिक्षण आणि नोकरीतच नाही तर विधानसभा आणि लोकसभेतही आरक्षण देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. दरम्यान ओबीसी आरक्षणासाठी गेल्या दहा दिवसापासून उपोषण करत असलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची सरकारच्या शिष्टमंडळानं नुकतंच भेट घेतली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. त्याचवेळी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती निशाणा साधत जरांगे पाटलांना कडक इशारा दिला आहे. दरम्यान आमचे हे दरम्यान आमचे हे नेते भटक्या विमुक्त आणि ओबीसींचे वाघ आहेत. दोन तीन वेळेला आमचे सहकारी इथून येऊन गेले. कालच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा झाली, त्यानुसार आम्ही भेटायला आलो आहोत. शेवटी आपल्याला लढायचं आहे, त्यामुळे आमचे वाघ आम्हाला रस्त्यावरती पाहिजे. धमक्या बिमक्या खूप येतात जातात, परंतु मी त्या जरांगेला सांगतो, शरीफ है हम किसी से लढते नहीं, मगर जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं, अशा शेरोशायरीत छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना कडक इशारा दिला आहे. एवढंच नाही तर जरांगेंनी आता आपलं दुकान बंद करावं. जरांगेच्या भूलथापाला कोणी बळी पडणार नाही. जरांगे पूर्णपणे अपयशी ठरला आहे. मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर ओबीसी समाज आता शांत बसणार नाही, ओबीसी समाज आता रस्त्यावरती उतरणार असल्याचा इशारा देखील यावेळी छगन भुजबळ यांनी दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. परंतु दुसरीकडे सत्तेत असूनही छगन भुजबळ यांनी अशा प्रकारे वादग्रस्त आणि आव्हानात्मक वक्तव्य केल्यामुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटला असून छगन भुजबळ यांच्यावरती विविध पक्षातील नेत्यांनी टीका करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ यांच्यावरती अजित पवार गट आणि राज्य सरकार काही ॲक्शन घेतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.